लवकरच पेट्रोल वीस रुपयांनी स्वस्त होणार: नितीनजी गडकरी. काही महिन्यात पेट्रोल आणि डिझेलच्या दरात वीस रुपयांची घट होण्याची शक्यता आहे. केंद्रीय वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी यांनी याबाबत घोषणा केली आहे. गडकरी यांनी अनेक कार्यक्रमांमध्ये सांगितले आहे की लवकरच देशातील बहुतांश पेट्रोल पंपावर इथेनॉल मिश्रित पेट्रोल उपलब्ध होईल, ज्याची किंमत सामान्य पेट्रोलपेक्षा वीस रुपये कमी असेल. म्हणजेच तुमचे वाहन पासष्ट रुपये प्रति लिटर दराने धावेल. इथेनॉल मुख्यत्वे ऊस पिकापासून तयार होत असते, तरी ते इतर अनेक साखर पिकापासून तयार करता येते. साठ टक्के इथेनॉल आणि चाळीस टक्के वीज वापरल्यास पेट्रोल वीस रुपये प्रति लिटर दराने उपलब्ध होऊ शकते, असे ते म्हणाले. टोयोटा कंपनीने इथेनॉलवर चालणारी कार बाजारात आणल्याचे गडकरी यांनी एका खाजगी वाहिनीला दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. ते वाहन उसाच्या रसावर चालते. जर आपण त्याची चालणारी किंमत प्रति लिटरवर बोलतो तर ती प्रति लिटर पंचवीस रुपये येते. कार उत्पादक कंपन्यांशी चर्चा सुरू आहे. इथेनॉलवर चालणाऱ्या कार लवकरच बाजारात येणार आहेत. त्यावर महागडे पेट्रोल आणि डिझेल घेण्यापासून लोकांची सुटका होणार आहे. मात्र या गाड्या सर्वसामान्यांना कधी मिळणार आहेत याबाबत गडकरी यांनी तारीख अजून जाहीर केलेली नाही. त्यामुळे सर्वसामान्यांना लवकरच दिलासा मिळणार आहे.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या पंधरा वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान, नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.